नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. मित्रांनो मित्रांनो माझ्या हातामध्ये बीपी ग्रिट नावाची टॅबलेट आहे. या बॉक्समध्ये एकंदर साठ गोळ्या येत असतात, तीन स्ट्रीप आहे. एका स्ट्रीपमध्ये वीस वीस टॅबलेट्स असतात. सकाळी दोन जेवणानंतर आणि संध्याकाळी दोन जेवणानंतर यांचा डोस असतो. बऱ्याच व्यक्तींचं शरीरामध्ये खूप फॅट असतं, त्यांनी त्याचा इतका वाईट परिणाम होतो शरीरावरती. शरीरामध्ये असलेल्या छोट्या छोट्या शिरा असतात अगदी तंतूसारख्या, त्याच्यावरती प्रेशर निर्माण होत असतो आणि अतिजास्त फॅट असल्याकारणाने प्रेशर निर्माण झाल्यामुळे शरीरामध्ये उच्च रक्तदाबाचा त्रास त्यांना निर्माण होत असतो शक्यतो. याच्यामागचे भरपूर कारणे असे आहे, अतिजास्त ताणतणाव, अनुवंशिक दोषही याच्यामागे भरपूर असतात. बऱ्याच जणांचा लाईफस्टाईल विस्कळीत असतं, म्हणजे वेळेवर जेवण न करणे, वेळेवर न झोपणे, जेवणामध्ये अतिजास्त मिठाचा वापर करणे, जास्तीत जास्त वजन असणे, राग, चिंता, भीती, मानसिक विकार, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये मॅटर करतात. जंक फूड खाणे, फास्ट फूड खाणे, अशा भरपूर गोष्टी यामध्ये मॅटर. बऱ्याच पेशंटला बी पीचा त्रास होतो, त्यांच्यासाठी बीपी ग्रिट ही टॅबलेट अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही तुमच्या शरीरावरती. इवन तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये हे पूर्णपणे आयुर्वेदिक टॅबलेट आहे. त्याच्यामध्ये गुडचीसुद्धा आहे, गम रेझिन आहे, अर्जुन आहे, गोखरू आहे, अनारदाना पण दिसतंय तुम्हाला त्यामध्ये, दालचिनी पण आहे आणि बाकीचे एक्सपिरियंट असतात. ही टॅबलेटचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही मित्रांनो. ही टॅबलेट तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारही घेऊ शकता. बरेच ग्राहक ही टॅबलेट आपल्या प्रिकॉशन पर्पज म्हणून डायरेक्ट आयुर्वेदिक स्टोअरमधनं सुद्धा विकत घेत असतात. जर कुणाला टॅबलेट्स हवी असेल त्यांनी त्यांच्या जवळपासच्या मेडिकललाही ऑर्डर देऊन घेऊ शकता, तसा काही प्रॉब्लेम नाही, लगेच उपलब्ध होत असते मित्रांनो. धन्यवाद.